9 ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी जगभरात आदिवासी बांधव एकत्र येऊन आपापल्या संस्कृतीप्रमाणे वेशभूषा, गायन, नृत्य करून हा दिवस साजरा करतात. बुधवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी सिन्नर शहरातील हुतात्मा स्मारक येथे माजी नगराध्यक्ष किरण ढगळे यांच्या नेतृत्वाखाली समाज बांधवांनी एकत्रित येत आदिवासी समाजातील क्रांतिकारकांच्या स्मृतींना वंदन करून हा दिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून युवा नेते उदय सांगळे व महामित्र दत्तात्रय वायचळे उपस्थित होते. कधी काळी आदिवासी समाज म्हणजे जंगलात राहणारा वस्त्रशून्य किंवा अर्धवस्त्र समाज अशी ओळख होती. आता आदिवासी समाजाने पुसून मुख्य प्रवाहाची वाट धरली आहे. या समाजातून शिक्षित आणि स्पर्धा परीक्षांमध्ये नैपुण्य दाखवणाऱ्यांचा टक्का देखील वाढला आहे. वर्तमानातून उज्ज्वल भविष्याकडे आणि समाजाच्या मुख्य प्रवाहात जाताना आपल्या गौरवशाली परंपरांचे जतन करणारा आदिवासी समाज अशी एक नवी ओळख निर्माण झालेली आहे. आदिवासी समाजात असंख्य क्रांतिकारी जन्माला येऊन गेले. त्या सर्वांची आठवण जागृत ठेवण्याकरता दरवर्षी 9 ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात येतो. म्हणूनच बुधवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी सिन्नर शहरातील हुतात्मा स्मारक येथे माजी नगराध्यक्ष किरण ढगळे यांच्या पुढाकाराने समाज बांधवांना एकत्र करत हा दिवस साजरा करण्यात आला. यावेळी सर्व क्रांतिकारकांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून युवा नेते उदय सांगळे, महामित्र दत्तात्रय वायचळे आदी मान्यवर उपस्थित होते. तर कार्यक्रमा यशस्वीतेसाठी माजी नगराध्यक्ष किरण ढगळे, माजी नगरसेवक रुपेश मुठे, विजय मुठे, रामा इधे, मच्छिंद्र ढगळे, माजी सभापती सुमन बर्डे, राजू खेताडे, मोहन खेताडे आदींसह समाज बांधवांनी विशेष प्रयत्न केले. तर कार्यक्रमास माजी आमदार राजाभाऊ वाजे यांनीही भेट देत सर्व आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा दिल्या. SN न्यूजसाठी यश धनगर.
सर्वप्रथम मी मणिपूर येथे झालेल्या दुर्दैवी घटनेचा निषेध करतो आणि सर्व आदिवासी बांधवांना 9 ऑगस्ट या आदिवासी दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
इर्शाळवाडी इथे घडलेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. त्या घटनेचं सर्वांच्या वतीनं मी त्या ठिकाणी आपले जे आदिवासी बांधव त्यांच्यावर जो दुःखाचा डोंगर कोसळला गेला, सर्व आदिवासी बांधवांच्या वतीनं आपण सर्व त्यांना अंतःकरणाने श्रद्धांजली अर्पण करतो. त्याच पद्धतीने मणिपूर या ठिकाणी घडलेली जी निंदनीय घटना आहे, या घटनेचं आपल्या सर्व आदिवासी बांधवांच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करतो. त्याच पद्धतीने इतर अधिक आमच्या आदिवासी बांधवांवर, भगिनींवर जे अत्याचार होत आहेत, उदाहरणार्थ इगतपुरी या त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आदिवासी मुलींना पर्यटकांच्या समोर नाचायचं थोडंसं निंदनीय कार्यक्रम झाला. त्याच पद्धतीने एका मंत्र्याच्या स्वागतासाठी आमच्या आदिवासी मुलांना काही काळ रस्त्यावर ताटकळत ठेवलं. या सगळ्या गोष्टी आमच्यावरच का, आमच्या आदिवासी बांधवांवरच का अत्याचार होते? आम्ही का मागे आहोत?
आज 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस. खऱ्या अर्थाने जगभरामध्ये हा दिवस आज साजरा होत आहे. संयुक्त राष्ट्र संघाने आदिवासींच्या सन्मानासाठी, त्यांच्या उत्कर्षासाठी, त्यांचे न्याय हक्क अधिकार त्यांच्या मिळवण्यासाठी म्हणून हा सन्मानाचा दिवस आज पूर्ण जगभर साजरा होत आहे. परंतु ज्या युनोने आम्हाला अधिकार दिला, ज्या युनोने आम्हाला न्याय दिला, खरं तर आज त्या गोष्टी आमच्या बाबतीत या देशामध्ये घडत नाही आहे. आज मणिपूरसारखं उदाहरण बघा, प्रत्येक क्षणाक्षणाला आज मणिपूर जळतंय. आज आदिवासीवर प्रत्येक क्षणाक्षणाला अन्याय अत्याचार होत आहे. अरे, ज्या आदिवासींनी या भारतभूमीला, या भारत मातेला इंग्रज व्यवस्थेच्या ताब्यातून बाहेर केलं, त्या आदिवासींवर आज सातत्याने अन्याय अत्याचार होत आहेत. आमच्या पूर्वजांनी या मातीला, या मातीचं रक्षण करण्यासाठी आपलं बलिदान दिलं. आज त्यांच्याच पिढ्यांना या ठिकाणी प्रत्येक क्षणोक्षणाला अन्याय अत्याचाराला बळी पडावं लागतंय.
विश्व जागतिक आदिवासी दिन हा पुऱ्या विश्वात साजरा केला जातो. मी सर्व विश्वातील लोकांना जागतिक आदिवासी दिनाच्या मी सदिच्छा व्यक्त करतो. जी इस्रायलवाडीची जी घटना घडली त्या माता भगिनींचे त्या ठिकाणी मूर्त पावले गेले, अशा सर्वांना मी श्रद्धांजली अर्पित करतो आणि या सर्व समाजाला पुन्हा एकदा एकजुटी राहून आपल्या हक्क अधिकार, आपले समस्या ज्या आहे त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितले, शिका आणि संघटित आणि संघर्ष करा, त्या पद्धतीने आपण सर्वांनी एकत्र येऊन फक्त आपण घोषणा देतो, एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान. खरंच ती घोषणा जर असेल तर त्या पद्धतीने आपण सर्वांनी एकत्र येऊन ती आपली समस्या सोडवली पाहिजे.
आज सिन्नर शहरामध्ये जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात येत आहे.
या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष वायचळी साहेब उपस्थित होते. जनसेवक राजाभाऊ वाजे थोड्या वेळात तिथे उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर युवा नेते उदयभाऊजी सांगळे तेही या ठिकाणी उपस्थित राहिले होते. हरिभाऊजी तांबे असेल, त्यानंतर माजी पंचायत समिती सदस्य आमचे मच्छुनाना आहेत, त्यानंतर वाजिताई सभापती ताई इथेही उपस्थित आहेत. तसेच आमचे सहकारी नगरसेवक रुपेशजी मोठे आणि सर्वच समाज बांधवातील या ठिकाणी उपस्थित आहेत. बरेचसे दोनबार असेल, औंढेवाडी असेल, त्यानंतर घोडेवाडी असेल, हे सर्व या ठिकाणी सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित राहून आजचा हा 9 ऑगस्ट दिन साजरा करण्यात येत आहे. तुम्ही बघितलं असेल, मागील 5-6 वर्षापासून सिन्नर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात येत आहे आणि प्रत्येक समाजातील प्रत्येक व्यक्तीला वाटते की ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपण एकत्र राहून आपल्या समाजाची कशी उन्नती करता येईल, एकत्र संघटितपणा कसा दाखवता येईल, हा उद्देश या ठिकाणी प्रत्येकजण साध्य करतो. आणि आजच्या दिनानिमित्त मी सर्व समाज बांधवांना जागतिक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त मी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते आणि आदिवासी समाजाने सर्वांनी एकत्रितच आलं पाहिजे. आणि काही गोष्टी शिक्षणामुळं आपण थोडे मागे, तर आपल्या मुलांचे शिक्षण व्हावं. मी असं महिलांना व पुरुषांना एकच विनंती करते, सर्वांनी मुलांचे शिक्षण घ्या. मुलांसाठी जेवढं शाळेमध्ये आपल्याला सर्व सुविधा आहे त्या सुविधांचा उपयोग करून घ्या. व पुन्हा मी एकदा आपल्या सर्वांना 9 ऑगस्ट हार्दिक आदिवासी दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देते.
जय आदिवासी. आज 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस म्हणून आज आपण या ठिकाणी जमलो आहोत. पण जागतिक आदिवासी दिवस हा आपण का साजरा करतो आणि का करायचा आहे? बघा, जंगल झाडीमध्ये आपले आदिवासी लोक राहतात आणि ते झाडं झुडपं सर्वांचं रक्षण करतात. कधीपासून करतात? सर्वात आधीपासून. आदिवासी म्हणजे तो सर्वांचा आधी रहिवासी, आधी असलेला धर्तीवरती त्यांनी आधीपासून त्यांचा हक्क असलेला. पण आज असं झालेलं आहे की आदिवासींच्या जमिनी हिसकून घेतात आणि ते बेघर होतात, त्यांना इकडं तिकडे भरकटलं जात आहे. पण याच्याकडं आपण लक्ष दिलं पाहिजे आणि हा आदिवासी जागतिक दिन आपण साजरा करायचा आहे म्हणजे आपली आधीची संस्कृती जागृती, नवीन जुन्या शब्दांचा, देवधर्मांचा हा उजाळा करायचा आहे आपल्याला. म्हणून आपण हे सांस्कृतिक कार्यक्रम घेतो. आपल्या जुन्या आठवणी आपण परत काढतो. आपले पूर्वज काय करत होते, आपण काय करतोय, आपल्याला शिकलं पाहिजे, सवरलं पाहिजे, पुढं गेलं पाहिजे. परंतु आपली जी संस्कृती आहे ती आपण विसरता कामा नये.
आज 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस. सर्व आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. खरं तर आपण जागतिक आदिवासी दिवस साजरा करतो, परंतु एक शोकांतिका वाटते की आज विश्वात हा जागतिक आदिवासी दिवस साजरा केला जातो, परंतु मणिपूरमध्ये घडलेली घटना त्या संदर्भात कोणी आपले 25 आमदार, 4 खासदार आरक्षित जागेवरती निवडून आलेले, हे आपण इथं बोलून काहीच होणार नाही, हे तिथं बोलले पाहिजे शासनाजवळ का आमच्यावर खरोखर अन्याय होतोय, याची कोणी दक्षता घेत नाही. इथून पुढे विचार करा, जे आपल्या आरक्षित जागेवरती जे आमदार 25 आमदार 4 खासदार निवडून येतात यांना धडा शिकवा, यांना तिथं ते बोलले पाहिजे, त्यांच्या घरावरती मोर्चे काढा की हा अन्याय होतो, तुम्ही तिथं का बोलत नाही.
आदिवासी दिनानिमित्त त्यांच्या स्मृतींना अभिवादन करतो. आपल्या सर्व बांधवांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित आहे. आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय महामित्र आपले बोईसर साहेब, वायचळे साहेब, सिन्नर नगरीचे माजी नगराध्यक्ष किरण भाऊ डगळे, सिन्नर पंचायत समितीच्या माजी सभापती सुमनताई बर्डे, सिन्नर नगरपालिकेचे नगरसेवक रुपेशजी मिठे कुठे, अनेक मान्यवर आहे. आमचे हरिभाऊ तांबे आहे, सोनू बेंगाळ आहे, पुन्हा कडाळे आहे, आपले सैन्य दलातील देखील अनेक जुने जाणते सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्या सर्वांना मी आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतो. आपल्या तालुक्यात सर्वत्र हा दिवस अतिशय उत्साहामध्ये साजरा होतोय. वायचळे साहेब, आम्ही तर आज सायंकाळी नांदूर शिंगोटेला एक मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला आणि नुसतं स्मृतींना अभिवादन करणं किंवा डीजे लावून मिरवणूक काढणं एवढ्या पुरतं मर्यादित न राहता आज आपण आपल्या सर्व भगिनींसाठी, पुरुषांसाठी महाआरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. तसेच आपल्या शासनाच्या अनेक योजना आपल्या आदिवासी बांधवांसाठी असतात, परंतु त्या योजनांचा लाभ त्यांना मिळत नाही. आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण जर काय असेल तर त्यांच्या जातीचे दाखले, त्यांची जात पडताळणी, त्यांचं डोमासाईल असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, अशा अनेक गोष्टींचा हा कायम आपल्याला अडचण येतात. आणि म्हणून आपण या दिवसाचं आधी औचित्य साधून आपण हे सर्व दाखले त्या व्यक्तींपर्यंत, त्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आपण आजपासून त्या ठिकाणी सुरुवात केली. आणि आज सुमारे 250 ते 300 आपल्या आदिवासी बांधवांच्या दाखल्याचं वितरण आज आपण नांदूर शिंगोटे या ठिकाणी आपण करत आहोत.